भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक नगरीमध्ये भडकल गेट या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी सर्व पक्षाच्या वतीनं जमले व्यासपीठावर उपस्थित असलेले RPIचे कार्याध्यक्ष माननीय बाबुराव कदम साहेब, या सर्व पक्षीय जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष माननीय नवीनजी ओबेरॉय, आमचे वेगवेगळे राज्य आहेत, वेगवेगळे प्रांत आहेत, वेगवेगळे धर्म आहेत, वेगवेगळे वेशभूषा आहे, वेगवेगळ्या भाषा आहेत, या सर्वांना एकत्र करायचं जर काम केलं असेल तर ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटनेमुळे झालेलं.
विजय असो.
आणि ह्या राज्यघटनेचा आदर्श ठेवून कुठल्याही पक्षाचं सरकार असो ते सरकार चालवलं जातं. आज समानता आणि सर्वांना उपलब्ध सोयी याचं विशेष महत्व आहे आणि त्या राज्यघटनेमध्ये सर्वांना सारखेच अधिकार दिलेले आहेत. कोणी कितीही मोठा असेल, कोणी कितीही छोटा असेल, त्यांना सर्व या राजघटनेमध्ये अधिकार दिलेत. आणि हे सर्व जर काम केलं असेल तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. मला पूर्ण कल्पना आहे की या ठिकाणी बरेच वक्ते आहेत, मी जास्त वेळ न घेता एकच सांगू इच्छितो की राज्यघटना ही कोणीही बदलू शकत नाही आणि राज्यघटनेचा आधार घेऊनच विशेषतः आम्ही चालतो, आमचे नेते चालतात, म्हणून याचा अपप्रचार करण्याची गरज नाही. मी या प्रसंगी जास्त वेळ न घेता वर्षानुवर्ष आपले पिताजी मनमोहन सिंगजी हे चालवत होते, त्यांचाच वारसा आपण चालू ठेवला, म्हणून मनमोहन सिंग ओबेरॉय
शेख सफी शेख डॉक्टर कराड साहेबांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. धन्यवाद कराड साहेब. यानंतर कराड साहेबांना विनंती करण्यात येते की त्यांनी दोन शब्द तर मार्गदर्शन करावे. हे नीटमध्ये जाऊन MPSCच्या मार्फत, UPSCच्या मार्फत
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती संपूर्ण भारत देशात आणि त्याचबरोबर संपूर्ण जगामध्ये अत्यंत उत्साहात साजरी केली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून संभाजीनगर शहरामध्ये जुबली पार्क येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आम्ही अभिवादन केलं आणि जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला भारत देश आहे आणि या भारत देशाची घटना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली आहे. म्हणून या घटनेचा आदर्श ठेवून सर्व आपलं भारत सरकार चालत आहे आणि आपण सुद्धा याच्यामधून 140 कोटी जनतेला या जनतेला न्याय मिळतो. मी आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करतो आणि सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती संपूर्ण भारत देशात आणि त्याचबरोबर संपूर्ण जगामध्ये अत्यंत उत्साहात साजरी केली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून संभाजीनगर शहरामध्ये जुबली पार्क येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आम्ही अभिवादन केलं आणि जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला भारत देश आहे आणि या भारत देशाची घटना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली आहे. म्हणून या घटनेचा आदर्श ठेवून सर्व आपलं भारत सरकार चालत आहे आणि आपण सुद्धा याच्यामधून 140 कोटी जनतेला या जनतेला न्याय मिळतो. मी आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करतो आणि सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.